नमस्कार, मी सर्जेराव साळवे, star India one मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
चिखलीकर साहेब हे कुठल्या परिस्थितीमध्ये ते महायुतीचा एक घटक आहेत आणि निवडणुकीच्या तोंडावरती जे सीट शेअरिंग झाल्या त्यामध्ये आदरणीय devendra fadnavis साहेबांच्या सांगण्यावरूनच साहेब हे राष्ट्रवादीचे उमेदवार म्हणून भारतीय लोहा कंधारमध्ये उभे राहिले आणि प्रचंड बहुमताने ते त्या ठिकाणी निवडून आले. त्यानंतर मी स्वतः संघटनेमध्ये मागच्या सहा वर्षापासून काम करते. प्रदेशाचं पद माझ्याकडे आहे आणि आता सदस्य नोंदणी असेल, सक्रिय सदस्य करणं असेल आणि अशा सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या संघटनेच्या कामामध्ये मी अग्रेसर आहे म्हणण्यापेक्षा मी कार्यरत आहे. त्यामुळं नव्यानेच आता भाजपमध्ये आलेले काही आहेत ज्यांनी कायमच भाजपच्या विरोधात आपल्या भूमिका मांडल्या होत्या. इथपर्यंत काय तर devendra fadnavis साहेबांवरती वैयक्तिक टीका करण्याचं काम या लोकांनी केलं होतं. पण जशाच विधानसभेच्या निवडणुका संपल्या तसंच त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केले. सर्वप्रथम त्यांनी भारतीय जनता पार्टीसाठी त्यांचं काय कॉन्ट्रीब्युशन आहे, ते काय काम करतात किंवा काय काम केलं आहे पार्टीसाठी हे आधी त्यांनी सांगावं. आणि खऱ्या अर्थाने मी एकटीच भारतीय जनता पार्टीमध्ये, वडील राष्ट्रवादीत आणि मी भाजपमध्ये असा विषय नाही आहे. याआधीसुद्धा अनेक खुलासे झालेले आहेत. माननीय दानवे साहेबांच्या कन्यासुद्धा शिवसेनेमध्ये आहेत. दानवे साहेब स्वतः त्यांचे त्यांचा मुलगा संतोष भाऊ हे भाजपमध्ये आहेत. नारायण राणे साहेबांचा एक मुलगा शिवसेनेमध्ये आहे, एक आता माननीय राणे साहेब हे मंत्री आहेत. त्यामुळं अशा अनेक ह्या ॲडजस्टमेंट्स जिल्ह्याभर नाही तर महाराष्ट्रभर त्या ठिकाणी झालेल्या आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून लोहा कंधारमध्ये सुद्धा ही ॲडजस्टमेंट झालेली आहे. मी अजूनही भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता आहे, भारतीय जनता पार्टीची पदाधिकारी आहे. आत्ताच दिल्ली येथे आमच्या राष्ट्रीय अध्यक्षा वानती अक्का यांनी कार्यक्रम ठेवला होता. त्यांनी पर्सनली सगळ्यांना इन्व्हिटेशन पाठवले होते, पत्रिका पाठवल्या होत्या, त्यात माझं नाव होतं. भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यक्रमांमध्ये, सगळ्या संघटनेच्या बैठकांमध्ये मी आवर्जून त्या ठिकाणी सहभागी असते. त्यामुळे भारतीय पार्टीचा एक भाग आहे आणि त्याही पुढे जाऊन मी आपल्याला सांगू इच्छिते, आपल्या महाराष्ट्राचे ला लाडके मुख्यमंत्री आमचे नेते माननीय devendra fadnavis साहेब यांनी स्वतः मला भारतीय जनता पार्टीमध्ये थांबण्याचे संकेत दिलेले आहेत आणि त्यांनी सांगितले की तू भाजपमध्ये काम कर, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. त्यामुळं आता हे नव्याने आलेले भाजप माझ्याविषयी काय बोलते मला खरंच ह्याचा काही फरक पडत नाही. माझं काम चालू आहे, माझं संघटन वाढीचं काम सुरू आहे, त्यामुळं ह्या अशा टीका टिप्पणींना मी फार महत्त्व देत नाही.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.